ड्रायव्हर गेलाय शेतावर भात कापायला, तर आता कोणाला पाहिजे ते कमेंट करा, त्याला आम्ही फ्री मध्ये देऊ. गाईज नवी मॉडेलची आहे, तर बघा त्याला त्या साईडला एक्सिलेटर नाही, या साईडला आहे.
हमारे यहाँ ऐसा ही होता है.
तो हप्त्यावर घेतलेला आहे. हम कई दिनों से भूखे, तो इस दावत का हम पूरा फायदा उठाएंगे.
का दवाखान्यात आहे?
Accident झालाय
कोणाचा?
माझा.
आयुष्यात.
मग पेटू गाडी. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपला पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तर गाईज कोण नवीन आला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. तर बघू शकता तुम्हाला गाडी सायकल ही, तर लवकर कमेंट करा.
बघू शकता तुम्ही गाईज, नवीन कंडिशन मध्ये गेल्या वर्षी घेतलेले आहे आपण. तर
ते चालवायला कोण नाही ड्रायव्हर जरा.
ड्रायव्हर गेलाय शेतावर भात कापायला, तर आता कोणाला पाहिजे ते कमेंट करा, त्याला आम्ही फ्री मध्ये देऊ. गिव्ह अवे करू, गिव्ह अवे
तर तर लवकरात लवकर कमेंट करा.
गिव्ह अवे आम्ही करणार आहोत त्या सायकलीचा. तुम्ही कुणाला पाहिजे तर कमेंट करा. चला याचं काय नाही, एकशे लिटर पण बघू शकता तुम्ही, एकशे लिटर बघू शकता.
या बाजूला ते बाजूला असं तो <laughs> ते बाजूला असं तो.
असू दे, ही नवी मॉडेलची आहे ही गाईज, नवी मॉडेलची आहे. तर बघा त्याला त्या साईडला एकशे लिटर नाही, या साईडला आहे.
हमारे यहाँ ऐसा ही होता है.
आणि हा असा फिरल्यावर हा चाक असा फिरतो,
मला वाटलं वाकडा तिकडा जातो.
नाही असा फिरतो चाक, तुम्हाला तर कधी माहिती नसेल. तर बघू शकता इथं आहे सपक सर, तिथं पण आहे सपक सर.
सपोक सर, सपोक सर.
ब्रेक मध्ये बघू शकता, थोडी ब्रेकची कंडिशन खराब आहे, तर तुम्ही त्याला नीट करू शकता. चला पुढे आज जाता आम्ही वाखरोळ फाटा.
तर चला भेटू पुढे.
टकल्या बघ. तर गाईज बघू शकता हा पेरू पळतो आणि आमच्यावर नाव घेतो हा पका जवळ आहे
हम्म, या. सवाल.
मांदरचोत पका. बघू शकता तुम्ही, इथे त्यांनी फेकलेला आहे लगेच. मी तुम्हाला दाखवू शकतो आता पेरू तो बघा, तो दिसला आहे.
तो बघ तो तो दिसला.
आता त्याच्या मन्याच्या आईकडे नाव सांगतो. हा बघा, हा बघा, मन्याच्या आईकडे नाव सांगतो त्याचा. तर मग त्याला पेलतील एकदम मस्त पैकी. हे बघ
यो, यो वापरान पेरू काला आहे त्याचा आता मन नाव सांगत लगेच.
बघ बघू शकता तुम्ही हा पेरू. आणि हो मीनू रातिनी चिनू दिनेश डॉन.
बरं माझ्याकडे कडे.
हॅलो काय जाता माने घालू अक्रूळला जात काळ्या डबल आहे, आजय गवला आहे. हो दसरा जा जरा का बोल काय तर काय आज घरी काहीच ना बोल बेकार. कोण जातो?
यो रे काळा कोण जातो? बोल बोल. पहिला घरी खातो.
या मित्रांनो, खायला तुमच्या पदरचे पैसे घेऊन या.
ये क्या बक रहे हो मादरचोद?
आमच्या बजेटमध्ये काय ना.
माझा बजेट झिरो आहे, झिरो बजेट झिरो आहे.
आम्ही घेतलाय रोख मध्ये.
रॉक मध्ये, मलेशियन रॉक मध्ये
मनीष काय बाबूराव
आला होता बघ. आह.
तो हप्त्यावर घेतलेला आहे.
काय काय
अं, तो साधा आहे. तर काय या काय
हम कई दिनों से भूखे, तो इस दावत का हम पूरा फायदा उठाएंगे.
बरा काले तो.
कृपया खाने पर ध्यान ध्यान दे.
फटाफट घे ना.
बहुत बहुत खतरनाक लोग है हमारे यहाँ.
असं चालू असं चालू म्हणजे चांगलाच काम करून जाईल. आयफोनची पार्टी, आयफोनची पार्टी आहे हो दोन लोक.
ना जर कोणा होया तर ज्याच्या पगारचे पैसे घेऊन या, आमच्या बजेटमध्ये काही ना. तर चला, बाय बाय. आई आता मग आम्ही जातो घरी. तर माईक लागा इकडे मग पण येत रायडर. काय, चला भेटू पुढे. ये जरा, ये जरा, ये. तर गाईज, आता आम्ही पोहोचलो वरसईला.
मग पनवेलची मुंबईला गेलो.
तर
गाडी घेण्यासाठी आता
ते मशीन आणायला गेलो.
गाडी घ्यायला जाते आपली चारशे सीसी वाली. दाखव ना तू चारशे सीसी वाली.
सही करून देतात.
आणले.
तर काय तुम्हाला चारशे सीसी वाली गाडी बघायची का? दाखव रे चारशे सीसी वाली आपली. तर काय बघू शकता.
आणि चालू आहे.
रॉक मध्ये घेतले
दुसरं ते
रॉक मध्ये.
गाईज, रॉक मध्ये.
वॉशिंगची मशीन घेणार होतो, पैसे कमी पडले म्हणून आणली.
तर काय रॉक मध्ये.
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर.
रॉक मध्ये स्कॅटर मारू दाखवू, पेट्रोल नाही. जाऊ दे आता.
नाही, मोठं होईल ते जाम माझं.
तर काय रॉक मध्ये गाडी.
रॉक मध्ये आपली गाडी, आपली गाडी रोख मध्ये.
हे बघा आपली गाडी रॉक मध्ये.
पैसे कमी पडले ना मग आलं.
हिरा देवी पुत्र, देवी पुत्र बनी तू.
हा,
दोनशे वीस सीसीची आहे ती.
नाही घेतलंय. मा मा नाही, अजून काहीच नाही.
डावीकडे चारशे पैसे देऊन दे. मनी इन the bank.
अं, जाईन मी चार पाच दिवस.
ते पैसे घे, ती गाडी माल ठेव.
बहुत पैसा है अपने पास, तिजोरियां भर रही हैं, इतना पैसा है कि खत्म ही नहीं हो रहा। आज ही मैं।
धर.
ती गाडी माहिती हो.
काय पाहिजे मग?
हा.
तर गाईज मग आता जातो घरी. तर गाडी द्यायचे आमचे भाऊल. तर आपला ब्लॉग कंटिन्यू राहा. तर जातो घरी. बघू शकता आमची आम्ही शेतात राहिलेली. आता भात बेकार ना बेकार. तर काय चला आता चावी देतो, जातो घरी. तर गाईज तर घरी जातो, तुम्हाला वाट दाखव आमची. हे बघा वाट, बेकार हा, बेकार बेकार आहे. पावसाचे गुरा उतरता चालत नाही वाटत, असे आलाच होते. बघा चढून चढून घाम फुटवत आणि त्यात ऊन पडत ना बेकार. तर गाईज आता प्रँक करी तू, तर बघू का आता त्या. हॅलो,
का दवाखान्यात आहे?
ॲक्सिडेंट झालाय
कोणाचा?
माझा.
आई शप्पथ,
मग काय पडलो गाडीवरून.
आई शप्पथ.
मग काय
सर्किट बी होऊ नको सांग ना.
खरंच
तू येड आहे, तू कलात ना.
का
तुला असते ना गाडी चालवत एवढी ना काल
असते तू असते तू तू
असतीस हो तू. काय सांग तू, तू गाडी नको बारे हिंडू. अरे हो पण तुझ्या गाडी ना बा.
अरे खरंच तर भाऊ बघा भात कापा येतो
हम्म.
तर आज माणूस तू गेलो.
सांग. आई शपथ पडलाय.
मग काय
माझी शपथ घेऊन सांग.
मग काय
मग काय नाही, शपथ सांग नाव एवढं नको बिऊ, आम्ही बिऊ तुम्हा.
तर काय
सांग. हळू पडलाय.
हो र हो र
अडा तू जराशी अक्कल ना असते ना गाडी चालवत. आणि काय लागलाय? कोठं लागलाय?
आता आणि पायात
आई शपथ लागलाय.
काय बेकार आलं. मग काय असं ना काय असं ना काय एका जेव्हा पडलो
कोठशे कोठशे आहे आता?
दवाखान्यात.
पोट पाट आहे.
नको
आमून तुका आपशी तुम्हाला.
असाच सांग वर काय सांगायचे.
हॅलो हॅलो,
तुम्हाला नको अशी बार मस्कर करू येडा,
का
नको करू.
तू रडत आहे का? गाईज डायरेक्ट रडायला लागली. हॅलो, ठेला फोन. गाईज तर काही डबल फोन केला आहे. बरं का उचली ते. हॅलो हॅलो,
अं.
अरे ना ना असाच व्हिडिओ बनवण्यासाठी. तर गाईज आजचा आपला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आजचा ब्लॉग येतच एंड करी तू. आता भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.